येवल्याचा नगराध्यक्ष पदाचा राजूभाऊ लोणारी यांनी पदभार स्वीकारला. येवले नगरपालिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजूभाऊ लोणारी यांनी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक दीपक लोणारी, परवीन शेख, जया जाधव, जावेद मोमीन लखपती, लक्ष्मीबाई जावळे, प्रवीण बनकर, छाया क्षीरसागर, पाऊल गुजराती, महेश काबरा, कुणाल परदेशी, लक्ष्मी साबळे, शंकर मांजरे, पुष्पा गायकवाड, चैताली शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीचे दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, युवा नेते संभाजी पवार, शहर काझी सलीमुद्दीन मिसबाही आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या वतीने फेटा बांधून आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नगरपालिकेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमासाठी भाजपचे धनंजय कुलकर्णी, प्रमोद संस्कर, अरुण मामा थोरात, राधाकिसन सोनवणे, बाळासाहेब लोखंडे सोबत नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक आणि नगरसेविका यांचे नातेवाईक तसेच नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात पदार्पण करत असताना येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून राजाभाऊ लोणारी हे निवडून आल्यानंतर आज पदग्रहण करत आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजपासून जे आहे येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असा काळ सुरू होत आहे. येवल्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं, विकासाचा दृष्टिकोन ठेवून जी काय वाटचाल केलेली आहे तशीच वाटचाल यापुढेही काळात सुरू राहणार आहे आणि त्याप्रमाणे राजाभाऊ जे आहे सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून येवल्याकरवासियांचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येवल्याचं जे आहे वेगवेगळ्या प्रकारची जी काही कामं आहेत, म्हणजे रस्त्याची असतील, गटारीची आहे, पाण्याचे प्रश्न आहे, साफसफाईचे असेल, स्वच्छता असेल, असे अनेक कामं जे आहे आम्ही वचननाम्यामध्ये ती दिलेली आहेत. त्याप्रमाणे त्याची पूर्ती करण्याचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष राजाभाऊ लोणारी व सर्व नगरसेवक मिळून करतील आणि त्याबरोबर आदरणीय भुजबळ साहेब हे सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही सहकार्य लाभल ते करता येईल ते सगळं सहकार्य जे आहे त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि जो येवलेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वास आम्ही पूर्णपणे माझे सहकारी नगरसेवक आणि साहेबांच्या आशीर्वादाने येवल्याचा विकास करू आणि समीर भाऊंची आम्हाला साथ आहे आणि हा आम्ही निधी आणणार आणि येवलेकरांचा विकास करणार.